मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. निश्चितच मित्रांनो, शेवंती पीक पण अर्थात रिकटिंग करून चांगल्या पद्धतीमध्ये धरलं आहे. <clears throat> चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी फुटवे ग्रोथ, काळोखी, न्यूट्रिशन मॅनेजमेंट प्रॉपरली या ठिकाणी झालेलं आहे. तर या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये शेवंती पिकावरती काळा मावा असेल, पांढरा मावा या ठिकाणी दिसत आहे. तर याला फवारणी करणं गरजेचं आहे. ते फवारणीचं शेड्यूल आपण या ठिकाणी देणार आहोत. या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी शेवंती आपली स्टेबल या ठिकाणी झालेली आहे, चांगल्या पद्धतीमध्ये आहे. कलरफुल मॅग्ना ऑरेंज ही जात आहे. आणि विशेष म्हणजे आज पुन्हा एकदा या ठिकाणी दव धुकं या ठिकाणी झालेलं दिसतंय, तुम्ही बघू शकता. Amol Rayar, good morning sir ji, good morning. हे पहा, दव धुकं प्रचंड प्रमाणामध्ये सकाळचे सात वाजून गेलेत आणि दव धुकं तुम्ही पाहू शकता. पूर्णपणे या ठिकाणी असं दव धुकं दाटलेलं आहे. प्रचंड प्रमाणामध्ये या ठिकाणी दव धुकं हे जास्त प्रमाणामध्ये आहे. याच्यावरती येणारा करपा असेल जास्त प्रमाणामध्ये जाणवणार आहे. दव धुक्यामुळे जास्त करून कांदा पीक असेल तर कांदा पिकाला अडचण आहे. या ठिकाणी शेवंतीवरती ज्या आत्ता फक्त या ठिकाणी आपल्याला काळा मावा असेल, ब्लॅक थ्रिप्स असेल, त्यांचा प्रादुर्भाव या ठिकाणी आपल्याला हा जाणवणार आहे शंभर टक्के. अमोल थोरात, पौर्णिमेचा खोडवा ठेवला तर चालेल का? चालेल सर, काय हरकत नाही. Yashwant Gaikwad, good morning sir ji, good morning, सुप्रभात, शुभ सकाळ. आपण हा मेघना ऑरेंज जातीचा आहे. मेघना ऑरेंजचा आपण या ठिकाणी तो खोडवा रिकट केलेला आहे आणि तो ठेवलेला आहे. चांगल्या पद्धतीमध्ये सक्सेसफुल आणि विशेष म्हणजे बिगर लाईटिंग. आपल्याला बरेचसे शेतकरी बांधव म्हणायचे की लाईटिंग करणं गरजेचं आहे, गरजेचं आहेच आहे, नाही म्हणता येणार नाही. कारण ही जी वाढ आहे तुम्ही जी ही बघताय, साधारण या ठिकाणी आपण धरू शकतो जमिनीपासून एक वीत ते दीड वीतच हाईट आहे. ही हाईट या ठिकाणी ही कमी आहे, त्या ठिकाणी हाईट थोडीशी जास्त होणं गरजेचं होतं. लगेच याला या ठिकाणी कळी अवस्था लागली, थोडीशी हाईट जास्त पाहिली होती. लाईट असती, सूर्योदय सूर्यप्रकाश जर आपल्याला भेटला असता तर आपल्याला बराचसा फायदा झाला असता. पण लाईटीचा थोडासा इश्यू, एम एस सी बीचा प्रॉब्लेम आणि आपल्याला तेवढं शक्य नाही आहे, कारण एम एस सी बीचे चार्जेस खूप भरपूर आहेत, भयंकर आहेत. ज्या ठिकाणी सक्सेस होणार आहे त्या ठिकाणी करू शकता, पण काही लोक शेजारचे थोडेसे जरा वेगळ्या हेतूने आहेत, त्यामुळे आपण या ठिकाणी लाईट वापरली नाही.
बिगर लाईटमध्ये चांगल्या पद्धतीमध्ये शेवंती पीक आपण या ठिकाणी सक्सेसफुल केली आहे. अमोल आहे सर, कांदा अडीच महिन्याचा आहे, पिवळा मावा आहे, काय मारावे? काय करा, त्याच्यामध्ये क्लोरोसायपर आणि असा टापचं कॉम्बिनेशन घ्या माव्यासाठी आणि बुरशीनाशकमध्ये कस्टुड्या वगैरे वापरा आणि फुगवणीची ग्रेड घ्या एखादी, सायझर वगैरे किंवा कॅब्रियन सुपर डबल वापरा, ती फवारणी तुम्हाला फायदेशीर राहील. मग थोरात, खोडवा ठेवला तर खते कोणती द्यावी? चांगला प्रश्न आहे. खोडवा तुम्ही जर ठेवणार असाल, रिकट करणार असाल तर निश्चितच एन पी के युक्त जी ग्रेड असेल, अर्थात चौदा पस्तीस चौदा असेल किंवा दहा सव्वीस सव्वीस असेल ती वापरा. त्याच्याचबरोबर यारा कॉम्प्लेक्स द्या आणि दुसरे एखादं सिलिकॉन वगैरे द्या. एवढंच देऊन तुम्ही देऊ शकता, म्हणजे चांगल्या पद्धतीमध्ये, किंवा अजूनही तुम्ही न्यूट्रिशन वापरू शकता त्या पद्धतीमध्ये. आता या ठिकाणी मी मातीच्या मध्ये टाकून त्याच्यामध्ये पॉवर टिलर घातला तर ते मातीची भर त्या ठिकाणी लागली गेली, तर ह्या पद्धतीमध्ये मी वापरलं होतं. खते वापर, खतांशिवाय शेवटी खतांशिवाय तुम्हाला त्या ठिकाणी ताकद मिळणार नाही, त्यामुळे खते आपल्याला वापरणं हे खूप गरजेचेच आहे. खते आपल्याला वापरावं लागेल, वापरल्याशिवाय आपल्याला ताकद मिळणार नाही. चांगल्या पद्धतीमध्ये शेवंतीला कलरफुल आणि हार्वेस्टिंग पिरियडला आता सुद्धा सुरुवात आहे. चांगल्या पद्धतीने वाढ बीड सक्सेसफुली अशी ठरणार आहे. Okay, thank you thank you. चांगल्या पद्धतीमध्ये सेट आहे. याची वाढ काही जास्त होणार नाही, त्यामुळे याला मांडव करण्याची गरज नाही आहे. चांगल्या पद्धतीमध्ये रोपं तयार सक्सेसफुली आणि चांगल्या पद्धतीने प्लॅनिंग. आता विषय राहिला फक्त काळा मावा, तर काळा मावा याच्यावरती येणार आहे. वातावरण थोडंसं ढगाळ आहे, दव पडते, धुकं पडते, या ठिकाणी तुम्ही बघू शकता. तर ह्या दव धुक्याला आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये मावा, त्याचबरोबर करपा रोगसुद्धा येण्याचे चान्सेस आहे. या ठिकाणी स्वस्तात मस्त आपलं रेडोमिल या ठिकाणी वापरणं गरजेचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला एखादं कीटकनाशक म्हणून जे काळा मावा आहे, सफेद मावासुद्धा या ठिकाणी म्हणू शकतो. तर रोगार आणि आपण या ठिकाणी कॉम्बिनेशनला कराटेसुद्धा आपल्याला या ठिकाणी चालणार असेल किंवा फॅन्डाल प्लस हे कॉम्बिनेशन आहे, मग चांगल्या पद्धतीचे रिझल्ट आपल्याला मिळतील.
खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी शेवंती पीक आपल्याला चांगल्या पद्धतीने फुलं फुलं या ठिकाणी दिसत आहे. कटिंग कशामुळे कशाने केले होते? आपलं विळा किंवा कत्ती जे आपण असेल आपल्याकडे, जे घरातलं जे साधन आहे, विळा असेल किंवा कत्ती आहे, जे आपल्याकडे आहे साधन, त्याने आपण या ठिकाणी करून घ्यायचे. यशवंत गायकवाड सर, बटाटा पस्तीस दिवस पुढे काय केले पाहिजे? पस्तीस दिवस म्हणजे महिना होऊन गेला आहे. आता फॉस्फरस आणि पोटॅश लेवल वाढवा. म्हणजे तुमचं पाटपाणी असेल तर झिरो साठ वीस असेल, बावन्न चौतीस असेल, ती खतं करा. अधूनमधून तेरा झिरो पंचेचाळीस पाण्यातून जाऊ द्या. त्याच्यानंतर ना अधूनमधून पोटॅश जाऊ द्या, म्हणजे बराचसा फरक पडेल. सल्फरचं ॲप्लिकेशन कंटिन्यू करा. सल आत्ता ह्या थंडीमध्ये प्रत्येकाने सल्फरचं ॲप्लिकेशन कंटिन्यू करा सगळ्यांनी, सर्व पिकाला. शेवंती उत्पादक शेतकरी असाल, पपई उत्पादक शेतकरी असाल, सर्व शेतकरी बांधवांनी या ठिकाणी सल्फरचा वापर करून घ्या. चांगल्या पद्धतीमध्ये फुलंच फुलं या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणचं नियोजन, पूर्णपणे झाडाला असा बहरच बहर या ठिकाणी लागलेला दिसून येते. सर्वजण जे शेतकरी बघतायत त्या सर्व शेतकरी बांधवांनी व्हिडिओला लाईक करायचं आहे. विकास जगताप, काकडीची वाढ होत नाही, थंडी आहे, थंडीमुळे वाढ ही कमी राहणार आहे. थ्रिपचा एक प्रादुर्भाव राहील. जिब्रालिक ॲसिडचा वापर करा, जिब्रालिक ॲसिड प्लस मायक्रोटन त्याचा वापर करा, म्हणजे बराचसा फायदा होईल. Thank you thank you like केल्याबद्दल thank you. Sharad Pawar sir, काल झेंडू लागवड केली, पहिली आळवणी कोणती करावी? त्या ठिकाणी ह्युमिक आणि मॅटॅलॉजिकलचा वापर करा. ह्युमिक आणि मॅ Vikas Jagtap, spray drenching, spray करा, स्प्रे स्प्रे जातो त्याला, स्प्रे स्प्रे जा गरजेचं आहे. जिब्रेलिक ॲसिड प्लस मायक्रोटन असणारं मार्केटमध्ये बिंज नावाचं अवेलेबल आहे, ते वापरा. त्याच्याबरोबर एकोणीस एकोणीस स्प्रेला घेतलं किंवा वीस वीस स्प्रेला घेतलं तरी चालेल, काय हरकत नाही. <clears throat> एखादं कीटकनाशक पण जाऊ द्या, कारण थ्रिप्सचा प्रादुर्भाव राहणार आत्ताच्या याच्यामध्ये. चांगल्या पद्धतीमध्ये रोपांची वाढ सक्सेसफुली या ठिकाणी आहे बघायला. निश्चितच याचा फायदेशीर आपल्याला याचे रिझल्ट बघायला मिळणार आहे. आणि आत्ता जरी बाजारभाव जरी कमी असले तर निश्चितच आपल्या याचे दोन रुपये आपल्याला हा फायदा होणार आहे, शंभर टक्के फायदा होणार आहे. खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने झाडांची वाढ, ग्रोथ, फुटवे जबरदस्त झालेले आहेत. निश्चितच त्याचा फायदा आपल्याला होणार आहे. या ठिकाणी आळीनं, हे पहा आळी आहे, आळीनं खाल्लेलं दिसते. आळीचा प्रादुर्भाव म्हणजे येणारी पौर्णिमा अमावस्या ही महत्त्वाची आहे. हे बघा या ठिकाणी सुद्धा आळी दिसते. हे पहा यामध्ये आळी, आळीचा प्रादुर्भाव दिसतोय. आळीला स्प्रे करणं गरजेचं आहे. गणन प्रसाद ढाकोरे, चवळीचा माल निघत नाही, कोणती फवारणी करावी? चवळीचा माल निघत नसेल तर चवळीला फ ते फ्लावर किट म्हणून येते, मार्केटमध्ये उपलब्ध आहे, ते सोडा. म्हणजे फुलं वाढतील, फुलं वाढली की फुलांचं फळामध्ये रूपांतर होईल, उत्पादन वाढेल. फ्लावर किट आहे पहा याचं, ॲग्रोमिक्सा कंपनीचं फ्लावर किट आहे, ते वापरा. काही आठशे साडेआठशे रुपयाला मार्केटमध्ये मिळते, ते वापरा. ढाकोरे, पहिल्यांदा फुलं वाढवण्याचं काम करा. फुलं जर वाढली, सेटिंग चांगली झाली तर निश्चितच तुमचं फळ वाढेल. फुलं वाढली पाहिजे, फुलं वाढली तर फळं वाढणार, फुलं नसेल तर फळ कसं येणार?
शरद पवार, झेंडूला कोंबड खत टाकले तर चालेल का? नका टाकू, बुरशी येईल. कोंबड खत टाकताना उन्हाळ्यामध्ये टाका, आत्ता नका टाकू. उन्हाळ्यामध्ये मोकळ्या शेतामध्ये टाकायचं, रान तापून द्यायचं आणि मग ते करायचं. या ठिकाणी आपण हे जे पाच दहा झाडं आहेत वांग्यांची या ठिकाणी खाण्यासाठी लावलेली आहेत. पाच पंचवीस झाडं आहे, चांगल्या पद्धतीमध्ये सेट झालेत. डबल औषध मारले पण डबल तुमचं फुगवणीसाठी गेलं आहे. तुमची फुगवण होती, जेवढा माल असेल तेवढा फुगून आला, पण बाकीचा परत माल लागला पाहिजे, फुलं वाढली पाहिजे. डबलने तुमची फवारणी झाली पण बाकीचे फुलं नको लागायला का? फुलांचा स्प्रे एखादा अजून होणं गरजेचं आहे. आहे काही प्रश्न मित्रांनो? घनप्रसाद डाकोरे, कोणती फवारणी करावी? त्या ठिकाणी तेरा चाळीस तेरा कॅल्शियम बोरॉन आणि टाटा बहारचा स्प्रे काढा. तेरा चाळीस तेरा कॅल्शियम बॉ कॅल्शियम बोरॉन आणि टाटा बहार त्याची फवारणी काढून घ्या, म्हणजे फुलं वाढतील. आणि मार्केटमध्ये फ्लावर किट म्हणून उपलब्ध आहे ॲग्रोमिक्सर, ते मार्केटमधून अवेलेबल करा आणि ते सोडून द्या. ड्रीप वॉटर किंवा पाटपाणी असेल तर पाटपाणी वाटा, म्हणजे बराचसा फरक पडेल, तुमची फुलं अजून वाढतील. खालून पण जाणं गरजेचं आहे आणि वरून पण. अळीचा प्रादुर्भाव दिसतोय, अळीचा स्प्रे करणं गरजेचं राहणार आहे. तर अमावस्या पौर्णिमा या ठिकाणी आपल्याला जाणवणार आहे. अळी दिसते कुठं ना कुठं तरी.
अमोल अरे काकडी लावली तर जमेल का आत्ता थंडीची? उलट बेस्ट पर्याय आहे, बेस्ट ऑप्शन आहे आणि चांगल्या पद्धतीमध्ये संधी आहे. काकडी बिनधास्तपणे करा. शायनी लावा, शायनी शायनी लावा, शायनी सफेद वाण. चालतंय मित्रांनो, काही अडचण काही प्रश्न असेल तर निश्चितच कमेंट बॉक्समध्ये प्रश्न टाकून द्या, त्याचं उत्तर मी तुम्हाला सेंड करतो. काही अडचण असली, काही प्रॉब्लेम आला तर निश्चितच त्याचं सोल्युशन देण्याचा प्रयत्न करू. तर आजच्या लाईव्ह सेशनमध्ये आपण रजा घेऊया. काही प्रश्न असेल तर निश्चितच कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद मित्रांनो. चला, भरपूर वेळ झाला, सकाळी सकाळी प्रत्येकाची कामं आहेत, कामं करून घ्या. दोन शब्दही पण सांगणं महत्त्वाचं आहे. तर आजच्या लाईव्ह सेशनमध्ये सर्वांची रजा घेतोय, काळजी घ्या. धन्यवाद मित्रांनो.